घोटलेल्या वांग्याची भाजी करू. खूप छान अशी रेसिपी आहे. नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. घोटलेल्या वांग्याची भाजी करण्यासाठी अर्धा किलो ही वांगी घेतली आहेत, हिरव्या रंगाची काटेरी वांगे आहेत. अशा वांग्यांमुळे घोटलेली वा वांग्याची भाजीची चव खूप छान होते. हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत पंधरा एक, आणि या हिरव्या मिरच्या खूप झणझणीत आहेत, तिखट आहेत. कोथिंबीर घेतली आहे, आलं घेतलं आहे आणि या गावरानी लसणाच्या पाकळ्या आहेत, दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आणि वांगे हे असे उभे कापून घेतलेले आहेत, चिरून घेतले आहेत आणि मिठाच्या पाण्यात घातलेत, त्यामुळे वांगे काळे पडत नाहीत. कुकर ठेवलेला आहे गॅसवर, त्यामध्ये तीन चमचे तेल घातले. तेल तापल्यानंतर एक मोठा चमचा मोहरी घातली आहे, मोहरी तडतडली, एक चमचा जिरं घातले, आलं लसूण हिरवी मिरची याची पेस्ट करून घेतली होती ती घातलेली आहे. तेलामध्ये चांगली परतवून घेते, म्हणजे मिरचीचा तिखटपणा हा कमी होतो. त्यामध्ये धणे जिऱ्याची पावडर प्रत्येकी एक चमचा आणि कांदे लसूण मसाला घातलेला आहे एक चमचा. कुठलाही गरम मसाला आपण घालू शकतो भाजीसाठी. एक छोटा चमचा हळद घातली आहे, पाव चमचा हिंग घातला आहे. सर्व कोरडे मसाले परतवून घेते, म्हणजे छान चव येते. कोथिंबीर घातली फोडणीत, त्यानेसुद्धा भाजीची टेस्ट वाढते. आणि कोमट पाणी करून घेतले एक वाटीभर साधारण या वाटीच्या मापाने, आणि ते घातले कोमट करून. आणि कापून घेतलेले सर्व वांगी ते घातली आहेत कुकरमध्ये. सगळे मसाले वांगी सर्व चांगलं एकत्र करून मिक्स करून कुकरचं झाकण लावून शिट्टी लावून तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे वांगी चांगली शिजली जातात. तर कुकरचं झाकण आणि शिट्टी लावून तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर गार झाला आहे, आपण चेक करू. पहा, छान वांगीसुद्धा शिजलेली आहेत. ती मी सुरुवातीला पळीने घोटून घेते आणि त्यानंतर लाकडी रवीच्या साहाय्याने ती घोटून घेते मी. आणि चांगली घोटून आपण स्मॅशरने देखील ती घोटून घेऊ शकतो, पावभाजीच्या स्मॅशरने. तर अशी घोटलेली भाजी खूप टेस्टी लागते. इकडे ते मुलांचं जावळ वगैरे असतं त्यावेळेस खानदेशात अशी घोटलेल्या वांग्याची भाजी केली जाते. लग्नात कार्यातसुद्धा अशी घोटलेल्या वांग्याची भाजी, बट्टी, वरण असं केलं जातं. भाजलेल्या दाण्याचा कूट एक चमचा घातला आहे, ऑप्शनल आहे, घालायचं असेल तर घालू शकता, कारण वांग्याची टेस्ट आपल्याला हवी आहे चांगली म्हणून.
आता थोडंसं कोमट पाणी परत घातलं आहे आणि गॅसवरती भाजी ठेवून एक उकळी काढून घेते. तेल सुटेपर्यंत थोडंसं शिजवून घेते. तर तेल सुटलेलं आहे, चवीनुसार मीठ त्यात घातलेलं आहे आणि वांग्याची भाजी ही आपली तयार झालेली आहे, घोटलेली वांग्याची भाजी. सर्विस डिशमध्ये आता ती काढून घेते पहा. आणि बट्टीबरोबर, पोळीबरोबर, भाकरीबरोबर ही भाजी खूप छान लागते. तीन चार माणसांना पुरेशी आहे. खानदेशात अशी श्रावण सोमवार सोडताना किंवा पारणं सोडताना उपवासाचं अशी वा घोटलेल्या वांग्याची भाजी केली जाते. Niralimay चॅनलवर इतरही रेसिपीचे व्हिडिओज आहेत, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आहेत, आपण ते नक्की नक्की पहा आणि.
Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.